Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
निवडणूक यंत्रणेची मदत आणि चेहऱ्यावर मतदान केल्याचा आनंद. पुणे. सेरेब्रल पाल्सी आणि अधोदृष्टी असलेल्या नचिकेतचे मतदान केंद्र घराजवळ नसल्याने ते बदलून घराजवळचे मतदान केंद्र द्यावे किंवा वाहनाची व्यवस्था करावी, अशी विनंती पालकांनी व्हॉट्सअॅप संदेशाद्वारे केलेली. या विनंतीला जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी तात्काळ प्रतिसाद देत मदतनीसासह वाहन नचिकेतकडे पाठवून त्याला मतदानासाठी बूथवर आणण्याची व्यवस्था केली. मतदानानंतरचा त्याच्या चेहऱ्यावरचा एक वेगळाच आनंद दिसत होता. शारीरिकदृष्ट्या विकलांग PWD मतदार असलेला नचिकेत शहरातील फ्लोरिडा इस्टेट, केशवनगर, मुंढवा येथील रहिवासी आहे. त्याचे मतदार यादीतील नाव यादी भाग 31, केशवनगर, मुंढवा, लिटिल आईन्स्टाईन प्री स्कूलमध्ये आहे. मतदान केंद्र बदलून जवळचे देण्याची विनंती त्यांचे वडील नीरज कुमार सिन्हा यांनी केली. मात्र ही मागणी करताना उशीर झालेला असल्यामुळे त्याला हे त्याच मतदान केंद्रावर निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून आणण्याची सर्व व्यवस्था करण्याच्या विशेष सूचना डॉक्टर दिवसे यांनी दिल्या. त्यानुसार त्याचे मतदान करून घेण्यात आले. मतदानानंतर नीरज कुमार सिन्हा यांनी व्हॉट्सअॅप संदेशाद्वारे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी तसेच निवडणूक प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे विशेष आभार मानले. नीरज कुमार सिन्हा, मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र यांनी पुणे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत वाहन व प्रतिनिधी तसेच सहाय्यक पाठवून माझा मुलगा नचिकेत याला त्याच्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करण्याची व्यवस्था केली. मतदानानंतर नचिकेतच्या चेहऱ्यावरील आनंद स्पष्ट दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.